स्वदेशी न्यूज 24, सामान्य जनतेचा आवाज.
पतीपासून विभक्त राहत असलेल्या पत्नीच्या चारित्र्यावर संशय घेत तिच्यावर सोबतच्या पक्ष कार्यकर्त्यांना अश्लील मेसेज पाठवल्याबद्दल जाब विचारण्यासाठी गेलेल्या शिवसेना शिंदे गटाच्या महिला तालुका अध्यक्षाला पतीने शिवीगाळ करून मारहाण केल्याची घटना गुरुवारी 19 सप्टेंबर रोजी सकाळी 11:30 वाजण्याच्या सुमारास शहरातील संभाजीनगरमध्ये घडली आहे. याबाबत जिंतूर पोलीस स्टेशनमध्ये गुन्हा दाखल करण्यात आला. याबाबत शिवसेना शिंदे गटाच्या महिला तालुका प्रमुख अक्षता राजेश चक्कर यांनी दिलेल्या फिर्यादीमध्ये नमूद केलं आहे की 7 वर्षांपूर्वी त्यांचा आंतरजातीय विवाह राजेश चक्कर यांच्यासोबत झाला होता. त्यांना एक मुलगी असून गत 2 वर्षांपासून त्या जिंतूरच्या राजकारणामध्ये सक्रिय आहेत. 6 महिन्यांपासून पती राजेश चक्कर यांच्यासोबत जमत नसल्यानं ते शहरातील संभाजीनगर भागामध्ये एका घरामध्ये विभक्त राहतात. दिनांक 19 सप्टेंबर रोजी त्यांचे पती राजेश चक्कर यांनी त्यांच्या पत्नी वापरत असलेल्या जुन्या भ्रमणध्वनी क्रमांकावरून पत्नीच्या नवीन भ्रमणध्वनी क्रमांकावर अश्लील मजकूर असलेला व्हॉट्सअप मेसेज पाठवला. तसेच त्यांच्या पक्षाचे सचिव अशोक देशमुख यांनी सुद्धा अक्षदा चक्कर यांना फोन करून सांगितलं की त्यांच्यासह विशाल देशमुख, अशोक नवरे, अशोक कदम यांनाही राजेश चक्कर यांनी अक्षदा चक्कर यांच्या जुन्या मोबाईल क्रमांकावरून अश्लील मजकूर असलेला व्हॉट्सअप मेसेज पाठवला. याबद्दल शिवसेना शिंदे गटाच्या तालुका महिला प्रमुख यांनी जिंतूर पोलीस ठाण्यामध्ये गुन्हा दाखल केलाय. पाहूया त्यांची खास मुलाखत.
अगोदरपासून की काय झालं काय नाही, तर फक्त एवढंच होतं की जे काही मेसेजेस वगैरे पडत होते ते 7 वर्षापासून ते सिम कार्ड मी त्यांचा यूज करत होते लग्नाच्या नंतर. आणि ते 16 तारखेला सिमॅक्स करायचा तो जो प्रकार असतो तो सिमॅक्स करून त्यांनी ते यूज करायला लागले 16 तारखेपासून. आणि जे माझा नंबर होता तो नंबर त्याच नावाने माझा गेलेला आहे ना सगळ्या कार्यकर्त्यांकडे. मग 16 तारखेच्या नंतर मी पूर्ण चेक केलं, सर्व केलं. मग तिथे जिओ सेंटरला गेल्याच्या नंतर माझ्या म्हणजे ते म्हणतात ना की पाहण्यात असं आलं की ते यूज करतायत, राजेश चक्कर यूज करतायत ते कार्ड. मग त्याच्यानंतर 17 तारखेच्या रात्री ना अशोक भाऊ, तर त्या दिवशीपासून सगळ्यांना म्हणजे आपले जे कार्यकर्ते आहेत सर्वांना म्हणजे अश्लील प्रकारचे एकदम लाजास्पद मेसेजेस म्हणजे असे फॉरवर्ड करण्यात आले. म्हणजे सर्वांना असं म्हणजे अजिबात कोणाला काही वाटलेलं नाही आहे, सर्वांना सर्व माहिती आहे, पण तरीसुद्धा ते लक्षात आलं की हे जे काही प्रकार घडतोय हे फक्त राजेश चक्कर करतात, हे सर्वांना कळालं. तर आणि परत काल पण जे काही त्यांनी केलं की म्हणजे लग्नातले जे काही माझे फोटोज आहेत, म्हणजे 7 वर्षाचे कौटुंबिक फोटो असतात आपले संसारिक, ते फोटो त्यांनी शेअर केले. आणि परत अजून असं सांगितलं की हे आमचा प्लॅन होता वगैरे, असं होतं तसं. हे प्लॅन वगैरे काहीही नव्हता, कारण की 19 तारखेला ना भुजबळ साहेब गुन्हा दाखल झालेला आहे त्यांच्यावरती. आणि माझं असं म्हणणं आहे की PS साहेबाला पण मी सांगून आले की त्यांना आजच्या आज राजेश चक्करला घेऊन यायला पाहिजे आणि अटक करायला पाहिजे. त्यानंतर त्यांचे दोन्ही मोबाईल जप्त करायला पाहिजे, माझं सिम कार्ड पण जप्त करायला पाहिजे. नाहीतर असं करून हे रोज डेली हे असंच चालू राहणार. 3 ते 5 दिवस झालं मी एवढी परेशान आहे, अक्षरशः माझी मुलगी ठेवून मी इथे आली सगळ्या गोष्टी. आणि त्यानंतर सांगायचं म्हणजे स्पष्ट करते आज की ते एक ड्रग्स ॲडिक्टेड, ड्रगिस्ट म्हणतात ना, ते 2 वर्षापासून त्यांचं ते प्रकरण चालूच आहे. तुम्हाला माहीत पण असेल सगळ्यांना, सर्वजण तुम्हाला सांगतील पण, जे काही आपल्या तालुक्यात जे काही मेडिकल्स आहेत, हॉस्पिटल्स आहेत, तिथे पण तुम्हाला कळून जाईल, तुमच्या पाहण्यात येईलच ते. तर त्याच्यामधून पण मी त्यांना भरपूर वेळेस बाहेर काढलं, खूप वेळेस, पण ते काही त्याच्यातून बाहेर निघत नाही. आणि त्या ड्रग्स घेऊन घेऊन, ते इंजेक्शन घेऊन घेऊन त्यांच्या डोक्यावरती एक परिणाम झाला असं मला वाटतं. आणि ते तुम्हाला पण सर्वांना माहिती आहे, कारण की ते मानसिक संतुलन त्यांचं बिघडलेलं आहे. ठीक आहे साहेब, बरोबर ना? हे असं त्यांचं झालेलं आहे सगळ्या गोष्टी. तर तेच मला तुम्हाला सर्वांना सांगायचं होतं की याच्यामध्ये तसं काहीच नाही आहे. हे सगळं प्रकार त्या माणसाने केलेलं आहे आणि लवकरच मी त्यांना फारकत पण देणार आहे. बरोबर? ह्या सगळं असं घडलं.
फारकत तुम्ही देणार मॅडम, बरोबर त्यांना विचारतात हा प्रकार. तुमचं काही तुम्ही स्वतःच्या मनात सांगायले का कोणी बोलायला लावायला तुम्हाला हे?
हो ना, स्वतःच्याच मनाने सांगतेय ना मी.
नाही, म्हणजे बरोबर बरोबर तुम्ही दुसऱ्यांना विचारता.
तुम्ही दुसऱ्याला विचारायला म्हणून ते.
नाही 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 नाही, तसं नाही आहे ते.
बेतला हा प्रकार तुमच्यावर आणि तुम्ही साक्षीदार त्यांना ठेवता, म्हणजे आम्हाला कन्फ्युज व्हायला ना, बरोबर का
नाही नाही नाही
नाही नाही, अजिबात तसं नाही.
म्हणजे ही पूर्व प्लॅनिंग आहे तुमची की पत्रकार परिषद घेऊन पत्रकारांपुढे असं सांगायचं?
नाही नाही.
पूर्व प्लॅनिंग नाही आहे ही. पूर्व प्लॅनिंग कशी राहू शकतात?
मग तुम्ही सांगा ना मी देणार आहे, बरोबर हा शब्द कशाला मग?
नाही, शेवटी तुम्ही दोघांनी संसार
पूर्व प्लॅन
तुम्ही हा तुमचा प्रॉब्लेम तुम्ही मांडा.
सोबतच केलेले आहे, सगळं काही तुम्हालाच माहित आहे. आणि तुम्ही प्रांजळपणे
जे काही त्यांनी फोटो शेअर केलेत ना काल, त्या फोटोमधून त्यांनी असं दाखवलं की आम्ही दोघं जण एकत्र आहोत, पण आम्ही दोघं जण एकत्र नाही आहोत.
जी. अच्छा.
हां, गेले 5 ते 6 महिने झाले आमच्या दोघात वाद चालू आहेत आणि हे या कारणामुळेच वाद चालू आहेत की ते एक ड्रग्स ॲडिक्ट आहेत, त्याच्यानंतर त्यांना रोजचे 2-2 3-3 इंजेक्शन ते घेतात. तर हे सगळं माझ्या निदर्शनास आलेलं आहे. त्याच्यामुळे म्हणतात ना की ते ड्रग्स घेऊन, ते इंजेक्शन घेऊन त्यांच्या डोक्यावरती परिणाम झाला, त्यांचं मानसिक संतुलन जे आहे ना ते बिघडलं. त्याच्यामुळे हे जे दिशाभूल करणारे जे मेसेजेस आहेत ना ते त्याच्यामुळे पडतायत.
6 वर्ष झाले तुमच्या दोघांमध्ये आपसामध्ये त्याचा उद्योग आता झाला समजा.
7 वर्ष झाले आमच्या लग्नाला, 2 वर्षात झाला, कारण की ते
लग्न होऊन 7 वर्ष झाले. लग्न होऊन 7 वर्ष झाले.
येस, लग्न होऊन 7 वर्ष
6 महिन्यापासून आपण विभक्त आहात.
जे काय झालं ते 6 महिन्यातच झालं.
6 महिन्यातच झालं.
तर त्यांचा संशय 7 वर्षानंतर तुमचा प्रेमविवाह आहे, 7 वर्षानंतर तुमच्या चारित्र्यावर संशय घेण्याचं काय कारण आहे?
येस, मी अलिप्त राहायला लागले ना त्यांच्यापासून. मी माझं स्वतःचा पक्ष वाढवायला लागले ना वैयक्तिक.
राजकारणात त्यांनी चाललं ना तुम्हाला.
असं कसं त्यांनी आणलं? माझं जेव्हा मी ग्रामपंचायतीला उभं टाकले तेव्हा माझं नाव आपल्या जिल्हाप्रमुख साहेबांकडे गेलेलं आहे. त्यावेळेस फक्त ते पोलीसमध्ये असल्यामुळे म्हणजे ते म्हणतात ना की त्यांनी मला पद दिलं, एवढंच झालेलं आहे, दुसरं काहीच नाही. आणि ग्रामपंचायतीला मी उभं टाकलेली आहे जांब बुद्रुकला, आणि आपल्या कर्तृत्वामुळे आपल्याला पद मिळालेलं आहे. राजकारणात वगैरे त्यांनी आणलेलं नाही. आणि जे काही फोटोज आहेत माननीय मुख्यमंत्री साहेबांसोबतचे, हे 2 वर्षाखालचे 3 वर्षाखालचे फोटोज आहेत. त्यांनी नेहमी नेहमी तेच तेच फोटो, तेच तेच फोटो असतात. त्यांनी मला, राजेश चक्करने मला वैयक्तिक माझं माझं पक्षाचं काम करू द्यावं, कारण की जिल्हा प्रमुख आपले म्हणजे महायुतीच्या सरकारने म्हणजे जे काही असेल त्यांना सर्वांचे आदेश आहेत आपल्याला की पक्षाचं काम पूर्णपणे ताकदीने करायचं आहे, तर त्यांनी मला माझं काम करू द्यायला पाहिजे आणि त्यांनी त्यांचं काम करायला पाहिजे.
तुमचे जे सिम कार्ड वगैरे आहे ते पोलिसांनी जप्त करायला पाहिजे.
येस, ते मला दोन्ही पण आज सिम कार्ड मी ते घेणारच आहे, मोबाईल पण आज जप्त करणार आहे. मी आपले PI साहेब जे
मॅडम, म्हणजे आता दुसरा प्रश्न असा की महिला तालुका अध्यक्षाला एवढी मार होऊन एवढं होऊन जिंतूर पोलीस अटक करत नाही तर आपल्या पक्षाची
बरं, सोशल मीडियाच्या आयडीवर
आज होईल ना, आज
एवढे दिवस काय केले जिंतूर पोलिसांनी?
ते विचारतो ना.
तुमचं शासन राज्यात, ऐकून घ्या मॅडम, प्रश्न ऐकून घ्या.
5-6 दिवस.
राज्यात देशात तुमचं शासन आहे, राज्यकर्ते तुम्ही आहात. त्याच पक्षाच्या मुख्यमंत्री ज्या पक्षाचा आहे त्याच पक्षाच्या महिला तालुका अध्यक्षावर तिचा पती हात उचलतो, ती बाई फिर्याद देते. जर तिच्याच पतीला अटक होत नाही तर सर्वसामान्य जनतेने याच्यातून काय शिकावं?
नाही नाही, मी 5 दिवस फक्त वाट पाहिली, संयम ठेवला.
आता काय करणार मग आपण
आज PI साहेबांकडे जाऊन बसणार आहे. आज अटक झाली पाहिजे, दोन्ही मोबाईल जप्त झाले पाहिजे, माझं जे सिम कार्ड आहे सिमॅक्स करून घेतलेलं ते पण जप्त झालं पाहिजे आणि हे सगळं थांबायला पाहिजे बस. आणि आम्ही दोघं एकत्र नाही आहेत,
पुढे भविष्यात?
कधीच नाही. फारकत घ्यायची आहे आता मला, कारण की संयम हा किती दिवसांचा संयम, खूप संयम ठेवला मी, त्यांचा इलाज पण भरपूर वेळेस केला, मी त्यांचं सगळं केलं.
नाही नाही, ते तुमचा व्यक्तिगत विषय कसं राहायचं त्याच्यात आम्ही पडणार नाही.
त्याच्यानंतर त्यांनी आपल्या तालुक्यामध्ये काही सरपंच लोकांचे पण त्यांनी एक 50-1 लाख त्यांनी घेतले असतील, हे पण तुमच्या सर्वांना माहिती आहे आपल्या सरपंच लोकांचे, की मी तुम्हाला हे काम आणून देतो, मी तुम्हाला ते काम आणून देतो, असं करू करू टक्केवारी घेऊ घेऊ सगळा त्यांनी पैसा जमा केला. आणि ते म्हणजे काम तर काही आणून दिलेलंच नाही, इथल्या इथेच कुठेतरी फिरायचं, मंठा जालना असं करायचं आणि येऊन घरात बसायचं. आणि हे पण प्रकरण म्हणजे माझ्या नावाखाली हे सगळा प्रकार घडला, फ्रॉड झालेला आहे. आणि हे काही मला या गोष्टीची कुठलीही कल्पना नव्हती, हे सर्व सरपंच लोकांना पण आपल्या माहिती आहे. पण ज्या वेळेस घरी लोक यायला लागले तेव्हा हा प्रकार माझ्या निदर्शनास आला आणि तेव्हा मला कळालं की हा प्रकार तरी काय चालू आहे. तेव्हा मग मी त्यांना विचारलं आणि विचारल्याच्या नंतर ते मला बोलले की हे असं काहीच नाही आहे, तसं काहीच नाही आहे. पण सरपंच लोकांनी मला जे काही आहे ते स्पष्ट केलं माझ्यासोबत की वहिनी आम्ही अशाशी यांना पैसे दिले होते, असं असं केलं आणि त्यांनी काम कुठलेही आणलेलं नाही मला. आणि हेच मुख्यमंत्री साहेबांचे फोटो दाखवू दाखवूच हे केलेलं आहे सगळं काम. आणि हे फोटोज आहेत 2 ते 3 वर्षाखालचे, हे असं त्यांनी केलं.
एकंदरीत त्यांची मागणी अशी आहे की त्यांनी चुकून.